देशाचे आदरणीय गृहमंत्री श्री अमित भाई शाह राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र जी, सन्मान्य प्रांताध्यक्ष भाजपाचे श्री बावन जी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेतेगण आज या संभाजीनगर मध्य होना विशाल सभेला सर्व भाजपा के नेते कार्यकर्ते सामान्य नागरिक बंधु बघेरिया सहकारी मित्रानों सर मुझे ये पहला मौका है भाजपा में आने के बाद संबोधित करने के लिए आपने मुझे पहला मौका दिया है इसका मैं तहे दिल से आपका शुक्रिया अदा करता हूं आदरणीय देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी अमित भाई शाह साहब जेपी नड्डा जी हमारे देवेंद्र फडणवीस जी और बावन कुड़े जी इन सभी लोगों के आशीर्वाद से मुझे आपने इस परिवार में शामिल किया उसके लिए लाख लाख धन्यवाद आपको यहां पर मैं देता हूं और आने के बाद 24 घंटे के अंदर ही मुझे राज्यसभा में आपने काम करने का मौका दिया मैं समझता हूं मेरे पर बहुत बड़ा विश्वास आपने यहां पर व्यक्त किया जो मुझे यहां पर काम करने के लिए जिम्मेदारी मुझ पर सौंपी है ऐसे मैं समझता हूं और मैं आपको आश्वस्त करना चाहूंगा कि आप मराठवाड़े में आप यहां पर आए चुनाव को सामने रखते हुए हम सबकी जिम्मेदारी है मैं आपको आश्वस्त करना चाहूंगा कि सिर्फ मराठवाड़ा ही नहीं पर महाराष्ट्र में जो आपने 400 पार का नारा लगा है उसमें बीजेपी और अलायंस महाराष्ट्र में सबसे ज्यादा सीटें लाएगी मैं ये के यहाँ पर कहना चाहूंगा ये योगदान हम सबका रहेगा पर खास करके मुझ पर जो आपने विश्वास व्यक्त किया है उसकी पूरी जिम्मेदारी आज मैं आपके सामने यहाँ पर कबूल करता हूँ और आश्वस्त करता हूँ कि मेरे सब साथी मराठवाडे के एक जमाने में एक दूसरे के सामने थे आज हम दूसरे के साथ हैं और साथ मिलकर इस मराठवाडा के जरिए हम बता देंगे कि निश्चित तौर पर मोदी साहब का जो नेतृत्व है उसमें एक निश्चित तौर पर अच्छा काम करने का यह मौका मिला है हमें प्रधानमंत्री जी का आभार मानना चाहिए चाहे वो हमारे करार साहब हो दानवे साहब हो केंद्र में हमें ऐसा नेतृत्व आपने दिया कि जिसके जरिए केंद्र के पांच साल के अच्छे काम हुए आदरणीय मोदी जी ने जो नारा लगा है विकसित भारत का विकसित भारत विकसित महाराष्ट्र और विकसित मराठवाड़ा ये हमारा सबसे पहले एम है, होगा कि मराठवाड़े के लोगों की जो भूख है विकास की भूख है और उस विकास को पाने के लिए एक मजबूत नेतृत्व मोदी साहब के जरिए आपके जरिए इस देश को मिला है जो रोड मॅप मोदी साहेबांनी आम्हाला दिलेला आहे देशामध्ये रेल्वे -रे कनेक्टिव्हिटी चांगली झाली हायवे झाले देशामधल्या गरीब शेतकऱ्यांसाठी सन्मानपूर्वक योजना आणण्यात आल्या सामान्य माणसा दिला देण्याचं काम झालं मुंबईचा चेहरा मोहळा गेल्या पाच सात वर्षामध्ये चांगला बदलला गेलेला आहे ते फार मोठं योगदान जे महाराष्ट्रामध्ये आपण दृश्य पाहतोय प्रत्यक्ष पाहतोय दृश्य आश्वासनं नाहीत प्रत्यक्षामध्ये की सगळी कामं आपण अनुभवतोय पाहत आहोत आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये जे योगदान राहिलं आहे केंद्राचं एवढं मोठं समर्थन राहिलेलं आहे आपल्याला की केंद्र सरकारच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये खूप जबरदस्त काम या देशामध्ये झालं चेहरा मोहरा बदलला आहे तीर्थक्षेत्रांचा विकास मोठा झाला आपण सर्व अनुभवतोय हे पाहतोय आणि म्हणून या सगळ्या योजना येत असताना देशामध्ये भरपूर काम झालं एम्सची ऑल इंडिया मेडिकल सायन्सेसची मोठ्या हो दहा वर्षामध्ये संख्या आपली साधारण सोळावर गेलेली आहे मेडिकल कॉलेजची संख्या जवळपास तीनशे सत्त्याऐंशी वरून सहाशे चौपन्न वर गेलेली आहे एमबीबीएसच्या जागा वाढलेल्या आहेत एक लाख साधारण जागा एमबीबीएस च्या झालेल्या आहेत आणि गरीब नागरिकांसाठी पाच लाख रुपयापर्यंत उपचार सुविधा केवळ आणि केवळ मोदी साहेबांच्यामुळे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आज देशात सर्वत्र लागू झालेली आहे त्यामुळे विकासावर प्रत्येक क्षेत्रामध्ये राष्ट्रीय पातळीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर भरपूर कामं या देशामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या ठिकाणी सुरू झालेली आहेत मी दुसऱ्या पक्षात असताना सुद्धा मी कधी टीका टिप्पणी मोदी साहेबांनी व्यक्तिशा यासाठी केली नाहीत ते चांगलं चाललं तर चांगलंच बनलं पाहिजे ते मी या ठिकाणी कबूल केलो या ठिकाणी दानवे साहेबांचं काम असेल वंदे भारत एक्सप्रेस ही मराठवाडा दानण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमच्या दानवे साहेबांनी खूप योगदान दिलं या ठिकाणी कराड साहेबांनी मोठं काम या ठिकाणी मराठवाड्यात केलं हे योगदान हे योगदान साधा सुद्धा योगदान नाहीये संधी मिळाली संधीचं सोनं केलं आणि मराठवाड्याला न्याय द्यायचं काम केलं अनेक प्रश्न आहेत सर्वांचा मी या ठिकाणी करणार नाही परंतु मराठवाडा कृषीप्रधान क्षेत्र आहे या भागात अनेक समस्या अजून जे आहेत ते पूर्ण आपल्याला करायचे आहेत मला या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं देवेंद्रजीचं आभार मानले पाहिजेत की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण कायद्याने दिलं हे मला मुद्दाम या ठिकाणी नमूद केलं पाहिजे आणि ज्याच्यामुळे निश्चितच फार वर्षापासून हा प्रश्न अडकला होता तो मार्गी लागला सगळ्या सोयऱ्यांचा विषय सुद्धा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तोही मार्गी लागणार आहे यावर शंका आम्हाला नाहीये आणि म्हणून निश्चय जे चांगलं चाललंय त्याची या ठिकाणी आव्हान नक्की मानले पाहिजेत मात्र मी जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाहीये परंतु विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी अबकी बार अबकी बार अबकी बार चार सो बार अबकी बार मित्रो अधिक वेळ मी न घेता वेळेची कमतरता असल्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही या ठिकाणी शाह साहेबांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना आस्वस्थ करतो मिळून काम करूया आणि मराठवाड्यात दाखवून देऊया की सर्व जा सर्व जागा आपल्या युतीच्या आपण निवडून देऊ जय हिंद जय महाराष्ट्र